नमस्कार मंडळी, मी Chaitrali. Welcome to travel and stay. आज आपण जाणार आहोत पालीच्या बल्लाळेश्वर या गणपतीच्या दर्शनाला. ठाण्यावरून अष्टविनायकाच्या यात्रेला आपण निघालोय. या आधीचा व्हिडिओ म्हणजेच महडच्या वरदविनायक या गणपतीचा व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर तो आधी बघून घ्या. ठाण्यावरून पहिल्यांदा आपण महडच्या वरदविनायकाचे दर्शन घेऊन आता पालीच्या बल्लाळेश्वराच्या दर्शनासाठी निघालोय. या बल्लाळेश्वराची गोष्ट काय आहे, तिथे काय काय खास गोष्टी मिळतात आणि इकडचं अन्नछत्र कसं आहे, ह्या सगळ्याची माहिती तुम्हाला ह्याच व्हिडिओत मिळणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि हे म्युझिक पण ऐकून घ्या. आपण ऐकतोय बल्लाळेश्वराची कथा. अति प्राचीन काळात म्हणजेच कृतयुगातील ही खरी गोष्ट आहे. सिंधू देशातील कोकण प्रांतातील पल्लीर म्हणजेच आजचं पाली इथे घडलेली ही गोष्ट. पाली येथील एक व्यापारी ज्यांचे नाव होते कल्याण. कल्याण आणि त्यांची बायको इंदुमती यांना पुत्ररत्न झाले. त्या बाळाचे नाव ठेवण्यात आले बल्लाळ. बल्लाळाला गणपतीच्या पूजेत खास आनंद मिळत असे. तो आणि त्याची मित्रमंडळी सगळे मिळून दिवसभर गणपतीची पूजा करत. बल्लाळच्या मित्रांच्या आईवडिलांना असे वाटू लागले की मुलं दिवसभर पूजा अर्चना करत असतात, हे मोठे झाल्यावर पोटापाण्यासाठी काही कामधंदा करतील का नाही?
ही तक्रार घेऊन सगळेजण कल्याणकडे गेले. व्यापारी कल्याण चिंतित झाला आणि अतिशय रागाने बल्लाळच्या शोधात निघाला. बल्लाळ आणि त्यांची मित्रमंडळी पूजा अर्चना करतच होते. संतापलेल्या कल्याणने बल्लाळने बनवलेली गणपतीची मूर्ती तोडून टाकली. पण बल्लाळ हा पूजेत मग्न होता, त्यामुळे त्याला हे काही कळलं नाही. त्याच्या मित्रांनी हे सगळं पाहिलं आणि सैरावैरा पळत सुटले. व्यापारी कल्याणने बल्लाळला झोड झोड झोडलं, रक्तबंबाळ करून सोडलं. नंतर बल्लाळला झाडाला बांधून संतप्त कल्याण म्हणाला, बघू तुला कोण सोडवतंय, आणि निघून गेला. खूप मार पडल्यामुळे बल्लाळ शुद्ध हरपला होता. तो शुद्धीवर आला तेव्हा त्याने गणपतीची प्रार्थना केली. गणपतीने आपला भक्त आपल्याला बोलवतोय म्हणून एका ब्राह्मणाचा वेश घेतला आणि बल्लाळची सुटका केली. त्याने विचारलं की बाळा, तुला काय हवंय सांग, मी देतो. बल्लाळाने मागितलं, हा अवघा प्रदेश गणेशमय व्हावा, गणपती बाप्पा येथेच येऊन राहावेत आणि सगळ्यांच्या मनोकामना पूर्ण कराव्यात. ही इच्छा ऐकून श्री गणेशाने त्याला तथास्तु असा आशीर्वाद दिला आणि तेव्हापासून गणपती बाप्पा पालीच्या बल्लाळेश्वर या नावाने तिकडे राहत आहेत. तिकडच्या एका शिळेत ते गुप्त झाले आणि त्या शिळेचेच आपण बल्लाळेश्वरचा गणपती म्हणून पूजन करतो. ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगा आणि अशा छान छान माहितीपूर्ण व्हिडिओसाठी travel and stay चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि सगळ्यांबरोबर शेअरही करा. आपण समोर जो डोंगर बघताय तो आहे सुधागड. रायगड जिल्ह्यातील सुधागड तालुक्यातील पाली येथील बल्लाळेश्वर हा अष्टविनायकातील तिसरा गणपती आहे. जसं महडच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं की तिकडे पेरू छान मिळतात, तसंच पालीमध्ये पापड छान मिळतात. आम्ही इकडे पोह्याचे पापड, नाचणीचे पापड, काही कडधान्ये याची खरेदी केली.
गणपती बाप्पाचे दर्शन घेऊन आम्ही निवांत बाहेर येऊन बसलो, पण दुपारच्या जेवणाची वेळ झालेली असल्यामुळे आम्ही प्रसादालयाकडे प्रस्थान केले. अष्टविनायकांच्या प्रत्येक मंदिरात भोजनाची सोय आहे. काही ठिकाणी निशुल्क तर काही ठिकाणी किमान शुल्क आकारून तुम्ही जेवणाचा आनंद घेऊ शकता. अष्टविनायकला गेल्यावर शक्यतो प्रसादाचे भोजन घेण्याचा प्रयत्न करा. तर चला आपण बघूया पालीच्या प्रसादालयात जेवायला काय वाढले आहे. आहा हा, जेवण अतिशय उत्तम होते. आता आम्ही पालीवरून पुढच्या गणपतीला निघालोय. पुढचा गणपती कुठला आहे हे मी तुम्हाला पुढच्या मंगळवारी सांगणारच आहे. तोपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुमचे प्रश्न मला कमेंटमध्ये कळवा. पुनर्मिलामः.